छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील पठारवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी जुनं पारंपरिक असं शिवजयंतीनिमित्त आयोजित केलं जाणारं चतुर्मुख केसरी हे मैदान दिनांक 19 फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे प्रमुख आयोजक प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ घाटे. दीपक शेठ नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे मैदान कशानिमित्त आयोजित केले आणि किती तारखेला आणि कुठे संपन्न होणार?
मैदान जयंतीनिमित्त आयोजित केलेलं आहे. मैदान पठारवाडीत काळूबाईच्या पायथ्याला होईल.
ह्या किती मैदान होऊन गेलेले?
जुनी फाटी. ह्या फाटीवर कमीत कमी आता 6 मैदानं झाली आतापर्यंत. <clears throat> हे 7वं मैदान आहे.
बरं. आणि मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन?
आज हे मैदान ओपनचं आहे.
ओपन आहे. बरं. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगी प्रोसेस झालेली आहे. सोमवारी किंवा मंगळवारी आम्हाला ती हातात भेटेल.
बरं. आणि सोशल मीडियावर कधी पाहायला मिळेल?
सोमवारी भेटली तर सोमवारी टाकू, नाही तर मंगळवारी 100%.
बरं. आणि आता दादा, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदान पहिला नंबर 1,11,000 आहे, दुसरा 81,000 रुपये, तिसरा 55, चौथा 44, पाचवा 33, सहावा 22, सातवा 11. क्वार्टर फायनलला प्रत्येकी 2-2 हजार आणि डाल प्रत्येकी 2-2 डाली आहेत.
आणि प्रत्येकी 2-2 झाली.
झाली हो.
ऑनलाईन नोंद सुरू झाली?
झाली, चालू झाली.
बरं. कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
चांगला आहे आतापर्यंत 70 गाडी नोंद झाली, अजून तर 4 दिवस बाकी आहेत.
4 दिवस बाकी. बरं. त्याचबरोबर आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, नियम अटीनुसार पार पडणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिजे?
पुरंदर तालुका कमिटी आणि आयोजक कमिटी.
बरं. ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आज बैलगाडा मालकांना एकच सांगू इच्छितो की मैदान एकदम पारदर्शक आहे आणि या मैदानाची पहिल्यापासून मैदानाचं नाव एक नंबर आहे, त्यामुळे सगळ्यांनी प्रतिसाद चांगल्या प्रकारे द्यावा हीच इच्छा, बाकी काही नाही. आणि लवकरात लवकर गाड्या नोंद करून घ्यावे.
चालते, धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
तुषार पिसे.
बरं. तुषार भाऊ, काय सांगाल मैदाना संदर्भात? या फाटीचं वैशिष्ट्य काय, इथं कितवं मैदान हे संपन्न होणार आहे?
हे 7वं मैदान आहे.
बरं. आता आपण वळू मैदानाकडं.
आत्ता होणार.
<clears throat> मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
हे मैदान कठीण फाटी आहे, टणकाचं रान म्हणलं तरी चालेल.
बरं, कटनाची फाटी आहे. आणि एकूण मैदानामध्ये किती तास आहेत?
तास 8 आहेत, 8 फाट्या आहेत.
बरं, 8 तास आहेत, 8 फाट्या आहेत. त्याचबरोबर दादा, फाटीच्या आत आतमधलं अंतर किती ठेवण्यात आले?
13 फूट किंवा 14 फूट असेल.
बरं, त्याचबरोबर आता तुम्ही ओपनचं मैदान घेताय, त्यामुळे परफेक्ट पल्ला किती आहे?
870 असा मी परफेक्ट पल्ला आहे, टेपने मोजलेला, तर तुम्ही स्वतः मोजलेला आहे.
बरं, टेपने मोजण्यात आला आहे. बरं, टेपने मित्रांनो मोजलेल्या 870 फुटाच्या दरम्यान आहे. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस 10 गट थांबू शकतात.
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
500 फूट अंतर आहे, काय अडचण नाही.
बरं, मैदानाच्या पश्चिमेच्या बाजूला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
100% राहील आणि पूर्वेला 70% राहील.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय?
नाही आहे.
त्याचबरोबर या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणीत, अडथळेत, हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी त्या दिवशी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
हो, केला जाईल.
बरं, त्याचबरोबर तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल? कारण की 8च फाट्या आहेत, त्यामुळे काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. लिमिटेड गाड्या घेणार आहे, त्यामुळं नोंद लवकरात लवकर करून घ्यावी.
बरं, त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध असणार आहेत का?
हो.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो,
त्याचबरोबर या ठिकाणी ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
राहणार आहेत.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी सुट्टीच्या ठिकाणी खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो.
खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास अप्पा घाटे,
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रवीण शेठ घाटे आणि मयूर तळेकर.
मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तसेच पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
7 वाजता,
बरं, आणि संध्याकाळी किती वाजता फायनल चालू होईल? फायनल किती वाजता पार पडेल?
5 वाजता.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या <coughs> तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करा?
लवकरात लवकर नाव नोंदणी करावी.
हे मैदान एकदम शिस्तबद्ध आणि रितसर पार पडेल का?
हो.
चालते. नो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे आणि त्यांच्याच गावामध्ये दिनांक 19 फेब्रुवारी रोजी भव्य दिव्य असं चतुर्मुख केसरी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. प्रवीण शेठ नमस्ते.
नमस्ते.
प्रवीण शेठ, काय सांगाल, तुमच्याच गावामध्ये पुन्हा एकदा बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडतोय आणि पुन्हा एकदा मैदानांना सुरुवात झाली. या सीझनचं पहिलं मैदान संपन्न होतंय पठारवाडीच्या फाटीवर, काय सांगाल?
येत्या 19 तारखेला शिवजयंती उत्सवानिमित्त समस्त ग्रामस्थ मंडळ पठारवाडी यांनी भव्य आणि दिव्य अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे आणि सुसज्ज असं मैदान या ठिकाणी बैलगाडी मालकांसाठी तयार करण्यात आलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम तमाम बैलगाडी मालकांनी बहुसंख्येने या मैदानासाठी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी.
या मैदानाच्या नियम अटी कशा पद्धतीने असणार आहेत, सगळ्या स्टार्ट टू एंड सर्व सांगा.
या मैदानामध्ये मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानामध्ये पहिला नियम असा आहे, खाली पट्टी आहे, पट्टीच्या पुढं बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा जर पाय आला तर ती गाडी बाद दिली जाणार आहे. त्याच्यानंतर निकाल रेषेवर निकाला बैलाचा कुठलाही अवयव पुढं असेल त्याच्यावरती दिला जाणार आहे. त्याचबरोबर या मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये आपण पाहतो काही मैदानामध्ये वारंबा असतो, या मैदानामध्ये सुद्धा वारंबा आहे. त्या वारंब्याच्या पलीकडे जर बैलाचा पाय किंवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद दिली जाणार आहे. त्याचबरोबर मैदानामध्ये डबल बैल जर कोणी पळवला तर तीसुद्धा गाडी बाद दिली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर डबल बैलाचं जे ऑब्जेक्शन असेल ते दिवसभर बैलगाडी मालकांना घेता येणार आहे. त्याचबरोबर जे दुसरं कुठलं ऑब्जेक्शन असेल त्याच्यासाठी जे 10 गट पळून येणार आहेत खाली गेलेले त्याच्यापर्यंत त्याला लिमिट असणार आहे.
जेवढे त्याचबरोबर कशा पद्धतीने मैदान पार पडेल, सुरक्षेच्या दृष्टीने इतर सगळ्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
सगळ्या उपाययोजना आता तुम्ही विचारलं, सगळ्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत.
बरं, काय आव्हान करताल तुम्ही समालोचक या नात्याने महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
कारण या मैदानावरती आता जवळजवळ हे 7वं मैदान आहे आणि मैदान कशा पद्धतीत या ठिकाणी आयोजित केलं जातं हे सबंध महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना माहिती आहे. त्याच्याकरता हे आत्ताचं होणारं सुद्धा मैदान त्याच पद्धतीत पारदर्शकपणे संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहावं.
चालते, धन्यवाद प्रवीण शेठ.
धन्यवाद.